पुढच्या बातमीकडे. नाशिकच्या जागेचं अडतंय कुठे? हेमंत गोडसेंनंतर बोरस्तेही प्रतीक्षा यादीत आहेत. छगन भुजबळही आता नाशिकमध्ये ठाण मांडून आहेत. मुंबई वारीनंतर नाशिकच्या जागेबाबत आता सस्पेन्स हा कायम आहे. हेमंत गोडसेंनंतर बोरस्तेही प्रतीक्षा यादीत आहेत, तर छगन भुजबळ सुद्धा नाशिकमध्ये ठाण मांडून आहेत. नाशिकच्या जागेचा तिढा अद्याप कायम आहे. हेमंत गोडसेंनंतर बोरस्तेही आता प्रतीक्षा यादीत आहेत. आपले प्रतिनिधी किरण गोटूर आपल्यासोबत जोडलेले आहेत. किरण, खासदार हेमंत गोडसे आणि शिवसेनेचे जिल्हा प्रमुख अजय बोरस्ते हे मुंबईमध्ये येऊन गेलेले आहेत. नाशिकच्या जागेसाठी सध्या चर्चा सुरू आहे, काय अधिकची माहिती?
खरं तर नीलम, मागच्या काही दिवसांपासून आपल्याला माहिती आहे की नाशिकच्या जागेवरती निर्णय हे पेंडिंग असल्याचं आपल्याला बघायला मिळतोय. काल सुद्धा शिवसेनेचे विद्यमान खासदार जे हेमंत गोडसे आणि जिल्हा प्रमुख अजय बोरस्ते हे दोघंही मुंबईत गेलेले होते. दोघंही वेगवेगळ्या नेत्यांशी भेटीगाठी घेऊन नाशिकच्या जागेसंदर्भात चर्चा केलेली आहे. पण काल सुद्धा नाशिकच्या जागेवरती कुठलाही निर्णय झालेला नाहीये अशी परिस्थिती आहे. मागच्या काही दिवसांपासून शिवसेना आणि राष्ट्रवादी या दोन्ही पक्षाकडनं नाशिकच्या जागेवरती दावा करण्यात आलेला आहे. त्यामुळे निर्णय जो आहे तो अद्याप पेंडिंग आहे. आपल्याला माहिती आहे मागच्या 3 दिवसांपासून भुजबळ सुद्धा नाशिकमध्ये तळ ठोकून आहेत. राष्ट्रवादीकडनंही अद्याप निर्णय झालेला नाहीये. सगळे नेते जे आहेत नाशिकच्या जागेवरती चर्चा चालू आहे अशा पद्धतीची प्रतिक्रिया देत आहेत, पण अद्याप फायनल डिसिजन जो आहे तो नाशिकच्या जागेवरती झालेला नाहीये. त्यामुळे कार्यकर्ते सुद्धा संभ्रम जे अवस्थेत असल्याचं आपल्याला बघायला मिळतं. कारण ज्यात एकीकडे महाविकास आघाडीचं जो आहे तो उमेदवार इथे जाहीर झालेला आहे, त्या पक्षाकडनं Nashik Lok Sabha मतदारसंघामध्ये जोरदार प्रचार करण्यात येत आहे, पण महायुतीकडनं मात्र अद्याप जे आहे ते उमेदवार जाहीर झालेले नाहीये. इतकंच नव्हे तर नेमकं ही जागा कोणाकडे जाते हेही अद्याप कळत नाहीये. त्यामुळे सगळ्याच पक्षाचे कार्यकर्ते जे आहेत ते संभ्रम अवस्थेत असल्याचं आपल्याला बघायला मिळतोय. कारण पहिल्यांदा सुरुवातीला भाजपने सुद्धा नाशिकच्या जागेवरती दावा केलेला होता, त्यानंतर शिवसेना आणि राष्ट्रवादी दोन्ही पक्ष या जागेवरचा जो दावा आहे तो सोडताना दिसत नाहीये. त्यामुळे तिन्ही पक्ष जे महायुतीमधले तिन्ही पक्ष आहेत या पक्षामध्ये नेमकं ही जागा कुणाला जाते आणि कोण कॅन्डिडेट असेल हे पाहणं महत्वाचं असणार आहे. पण अद्यापही नाशिकचं जो एकूणच जे निर्णय आहे ते झालेलं नाहीये. आगामी 2 दिवसात नाशिकच्या जागेवरती निर्णय होईल अशा पद्धतीचं सूत्रांनी माहिती दिलेली आहे. त्यामुळे नेमकं नाशिकच्या जागेवरती आता कधी निर्णय होतो हे बघणं महत्वाचं असणार आहे.
किरण, आपण जर मंत्री विखे पाटील यांचं वक्तव्य जर पाहिलं तर त्यांनी असं म्हटलं होतं की नवीन उमेदवाराला संधी देण्याची शक्यता त्यांनी यावेळी वर्तवली होती, त्यावरती काय भाष्य कराल?
खरं तर मागच्या 2-3 दिवसांपासून अशा पद्धतीच्या बातम्या जे येत आहेत, नाशिकमध्ये जे हेमंत गोडसे किंवा भुजबळ यांना तिकीट मिळेल अशी परिस्थिती असताना Nashik Lok Sabha आणि दिंडोरी लोकसभा मतदारसंघाची ज्या नेतेवरती जबाबदारी आहे ते राधाकृष्ण विखे पाटील यांनी Nashik Lok Sabha मतदारसंघामध्ये नवीन चेहऱ्याला संधी दिली आणि त्या पद्धतीने चर्चा चालू आहे अशा पद्धतीचं वक्तव्य केल्यानंतर पुन्हा एकदा नाशिकच्या जागेसंदर्भात सस्पेन्स वाढलेला आहे. आणि त्याच वक्तव्यानंतर काल ज्या विद्यमान खासदार
नक्कीच किरण, याचे अपडेट आम्ही तुमच्याकडून घेतच राहू. तुर्तास धन्यवाद.